जुना पुणे नाका ते रूपाभवानी रोडवरील डीमार्ट मॉलमध्ये खरेदी केलेल्या पार्ले ट्वेंटी ट्वेंटी बिस्किटामध्ये चक्क आळ्या आढळून आल्या. हे बिस्किट खाल्ल्यामुळे गर्भवती महिलेला उलट्यांचा त्रास झाला. त्याचा हा on the spot special report.
DMart मॉलचं जाळं देशभरात पसरलं आहे. त्यापैकी सोलापुरात जुळे सोलापूर आणि जुना पुणे नाका ते रूपाभवानी रोड अशा दोन शाखा आहेत. विजापूर रोड परिसरातील सुशील नगर इथं राहणारे नागेश गुरुशांतप्पा हिरेमठ यांची बहीण सविता हिरेमठ या सध्या मुंबई इथं पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. त्या सध्या गर्भवती असून प्रसूतीसाठी सोलापुरात अरविंद धाम पोलीस वसाहतीत वास्तव्यास आल्या आहेत. नागेश हिरेमठ यांनी जुना पुणे नाका ते रूपाभवानी रोडवरील डीमार्ट मॉलमधून दिनांक तेरा आणि वीस नोव्हेंबर रोजी पार्ले कंपनीची ट्वेंटी ट्वेंटी बिस्किटं बहिणीला देण्यासाठी खरेदी केली. त्याला कारणही तसंच होतं. डीमार्टकडून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वारंवार बाय वन गेट वन डिस्काउंटच्या जाहिराती दिल्या जातात. या जाहिरातीला भुलून नागेश हिरेमठ हे डीमार्टमध्ये खरेदीला गेले. त्यांनी दोन वेळा खरेदी केलेल्या बिस्किटाची पॅकेजिंग तारीख चोवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा ही एकच होती, तर बॅच नंबर जे पी चोवीस बी आणि जे पी चोवीस ए बी असे होते. हे बिस्किट पुडे त्यांनी बहिणीला नेऊन दिले. बुधवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सविता हिरेमठ यांनी पुडा फोडून त्यातील काही बिस्किटं खाल्ली, तेव्हा त्यांना लगेचच उलट्यांचा त्रास सुरू झाला. तेव्हा बिस्किटाचा पुडा निरखून पाहिला असता त्यात त्यांना चक्क आळ्या आढळून आल्या. त्यानंतर नागेश हिरेमठ यांनी ती आळ्यायुक्त बिस्किटं सोबत घेऊन डीमार्ट मॉल गाठलं. त्यांनी घडलेला प्रकार डीमार्टचे व्यवस्थापक संदीप पाटील यांना सांगितला. तेव्हा त्यांनी नागेश हिरेमठ यांना सहकार्य करण्याऐवजी उलट उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. ती आळ्यायुक्त बिस्किटं व्यवस्थापक पाटील यांनी आपल्या ताब्यात घेऊन हिरेमठ यांना परत देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळं गोंधळ निर्माण झाला.
कोण म्हणतंय तसं नाही म्हणून?
आम्ही म्हणतो अलाउड नाही तसं.
काय काय दाखवा ना, कुठं दाखवा, लि- लेखी दाखवा कुठं आम्हाला, लेखी दाखवा कुठं आहे ते.
आम्ही अलाउड नाही तसं. तुम्ही कॅमेरा बंद करा पहिले.
कॅमेरा चालू आहे.
कुणाच्या पण घरी जाऊन तुम्ही शूटिंग करणार का?
हा आ, दा- जे घडले तर तिथे आम्ही घेणार की साहेब, आम्ही जातोच ना.
कुणाच्या घरी जाऊन डायरेक्ट शूटिंग करणार?
आमचं क- ग- घडलं नाही तर बिस्किट नाही झाले, बिस्किट निघाले ना आले, बिस्किट निघाले आले,
काय घडलंय सांगा, ते सांगा काय घडलंय. अरे पण मॅन्युफॅक्चरर वाल्यांना येऊन कॉन्टॅक्ट करायला पाहिजे.
मग त्यांचे दोष आम्ही त्यांच्यावर घेतो की साहेब.
तुम्ही बाहेर काढा ना इथं,
मग त्या बाहेर तुम्हाला साहेब रिक्वेस्ट करतोय आम्ही लोक.
आ, तुमच्याकडनं वस्तू घेतली ना साहेब, वस्तू कोणाकडनं घेतली आहे? घडला कुठं साहेब प्रकार, घडला कुठं सांगा.
घडला कुठला आहे, कुठला प्रकार घडला?
हम्म तुमच्याकडनं वस्तू घेतल्यानंतर निघालं ना ते.
तुम्ही बाहेर काढा ना, काय काढायचे ते.
काय मग बाहेरच यायला लागले.
हो सर, इकडे बघा.
आतमधले काय काढायचं?
माझ्या लेकराला इथं आणून बसवतो, काय करायचं होऊ दे.
दरम्यान पोलीस तिथं दाखल झाले. अखेर आळ्या काढून झटकून ती बिस्किटं नागेश हिरेमठ यांना परत करण्यात आली. त्यानंतर आपण अन्न व औषध प्रशासन विभागाकडं रीतसर तक्रार दिल्याचं नागेश हिरेमठ यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
तेरा तारखेला ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट पुडा घेतलेला होतो. मग ते बिस्किट पुडा आज प- फोडताना त्यात आळी निघाली.
कुठं घेतलं होतं?
हे डी मार्टमध्ये.
बर.
हम्म.
डी मार्टमध्ये तुम्ही आल्यानंतर काय झालं तुमच्यासोबत?
मग ते इथं जरा बिस्किट आणून दाखवलं, ते बिल घेऊन गेले, बिस्किट घेऊन गेले, ते रिटर्न करीने काही.
तुम्ही तक्रार केली का मग फूड अँड ड्रगला काय?
हो, नाही केलं अजून काय. ते करायच्या अगोदर सगळेजण त्यांनी आत घेऊन मोकळं केले.
आता कर. ओके.
त्यानंतर तसं आमची बहीण पेशंट आहे आणि ती बे- बिस्किट खाली, ते उद्या काय खाली गेली, काय झालं गेलं, कोण घेणार तक्रार?
बिल मागितल्यावर बिल रिटर्न देणे काय म्हणते ते?
बिल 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 पण देण्यात, काय पण देण्यात, बिस्किट पण देणे, बिल पण देणे.
बिस्किट मागितलं, बिस्किट पण परत देणार.
काय म्हणते तरी?
ते नाही म्हणा लागले, देत नाही मला.
रिटर्न केलं नाही सांगता, रिटर्न केलं.
रिटर्न रिटर्न केला म्हण. मी काहीच सांगितलं नाही रिटर्न करायला वगैरे, काहीच सांगितलं नाही. त्यांनी परस्पर स्वतःहून रिटर्न केले.
बळजबरीने रिटर्न करून घेतले.
हो, बळजबरीने रिटर्न केले.
अशा प्रकारे सुप्रसिद्ध डीमार्ट मॉलमध्ये खरेदी केलेल्या सुप्रसिद्ध पार्ले कंपनीच्या बिस्किटात चक्क आळ्या आढळून आल्यामुळं खळबळ माजली आहे.